एक वर्षापूर्वी या घरात आम्ही तिघे असायचो. गेल्या वर्षी पत्नी गेली, आता दोघंच असतो, मी आणि बाबासाहेब आंबेडकर. प्रख्यात आंबेडकरवादी विचारवंत सतीश कुलकर्णी यांना काल वाई येथे त्यांचा शिल्पकार नावाच्या निवासस्थानी भेटलो. कधीकाळी लहानपणी आंबेडकरांचे पाय या घराला लागले आणि या ब्राह्मणाचं अवघं आयुष्य आंबेडकरमय झालं. तेव्हापासून गेली 70 वर्ष हा माणूस बाबासाहेबांच्या पुस्तकांच्या आणि विचारांच्या सावलीत जगतो आहे. हजारो पुस्तकांनी भरलेलं घर, त्यातील अर्धे अधिक आंबेडकरांची. बाबासाहेबांची समग्र ग्रंथसंपदा, भाषणाचे खंड, विश्वकोशापासून काल परवा आलेल्या आंबेडकरांवरील पुस्तकांपर्यंत हजारो पुस्तकांची श्रीमंती असणारा हा माणूस. या माणसाचं प्रत्येक वाक्य बाबासाहेबांच्या विचारांनी, कोट्सनी भारावलेलं. सहजपणे तोंडावर येणारे शेकडो संदर्भ, अगदी अलीकडे वाचलेल्या आभाळालाही वर बघावं लागतं इतकी भीमा तुझी उंची किंवा माझ्यासारख्या दगडाचा तू अजिंठा केलास अशा कवितांमधल्या ओळी ऐकून स्तिमित करणारा 80 वर्षाचा भीमाचा खराखुरा वारसदार. मी विचारलं, सर तुमची मुलं एवढ्या लांब, तुम्ही एकटे कसे राहता? यावर त्यांचं उत्तर, मी एकटा कुठं आहे, माझ्या अवतीभोवती बाबासाहेब असतात, जिथं जाईल तिथं ते बरोबर असतात. बाबासाहेबांच्या प्रेमामुळे पछाडलेलं 80 वर्षाचं अवघं आयुष्य आणि या म्हाताऱ्याचं अत्यंत कृतार्थतेनं भारावलेलं संभाषण ऐकलं की आपल्या टिचभर विद्रोहाची लाज वाटू लागते. आपण अजूनही जातीय कोशापलीकडचे सार्वकालिक थोर आणि सर्वहारा आंबेडकर समजूनच घेऊ शकलो नाहीत, याचंच वाईट वाटतं. कुणी याला या 80 वर्षे वयाच्या बामणाची समरसता म्हणेल, पण जेव्हा माझ्या चळवळीतल्या डाव्या माणसाला मी प्रश्न विचारतो, तुम्ही आंबेडकर वाचलेत का, तर तो हो हो म्हणतो, मात्र काय वाचलंय यावर त्याच्याकडे उत्तर नसतं. हायस्कूलला असताना महापुरुषांचा पराभव हा डॉक्टर बाबासाहेबांचा धडा होता. त्यात अनुयायीच कसे महापुरुषांचा पराभव करतात यावर भाष्य होतं. मी आज खात्रीनं सांगतो, सतीश कुलकर्णी यांच्यासारखे अनुयायी असतील तर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महापुरुषाचा पराभव या जगात कुणीही करू शकत नाही.